जय भीम, जय शिवराय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही ठीकच असाल. तर मी मॅडी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे संडे आणि आज आमची प्रॅक्टिस लवकर होती सहा वाजता. तर मी आलेलो आहे, अजून बाकीचे पण येत आहेत, कारण की संध्याकाळी आम्हाला जायचं आहे सराव शिबिरला. तर आता फटाफट प्रॅक्टिस वगैरे करणार आम्ही, मस्त कडक थर लावणार आणि मग जाणार रंगीन तालीमला. तर मी आलो आहे, अजून थोडे थोडे पोरं येतात आहे, तिकडे आहेत. तर मी तुम्हाला थोड्याने दाखवतो पोरं कोण कोण आलेत ते. तर शेवटपर्यंत राहा. अजूनही सांगतो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिला जाऊन सबस्क्राईब करा आणि एस के एमच्या इन्स्टाच्या आय डीलासुद्धा फॉलो करा आणि मला पण फॉलो करा. तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. तर चला, let's go. So finally guys, आता बघू शकता तुम्ही आमची पोरं इकडे आलेली आहेत, जमा झालेली आहेत प्रॅक्टिसला.
भाई भाई एक सांगतो, टायमावर पोरं येत नाहीत. सात वाजता बोललेले, टाइम बघा किती झालाय, साडेसात.
ए यार, काय यार गोविंद आपला आठ वाजता वाजायला आले.
इकडे पण बघा, आमची पोरं तिथे जमा झालेत, पण तिथे पबजी खेळत बसलेत. आणि हे बघा, आमची पोरं आलेत, पण प्रॅक्टिस आम्ही चालू केलेली आहे. आमचा बेसवाला, हा आमचा बेसवाला.
केलेले पण कोण आलं कडक कडक.
बेसवाला अशा तयारी डॉल्फिन पाठी बघ, पाठी बघ, नाव दाखव.
नाव दाखव, नाव दाखव, नाव दाखव. अजय.
अजय वाला, अरे वाला अजय विजय तांबे.
अजय अजय विजय तांबे.
आणि आमचा टॉपर, आणि आमचा टॉपर
ए चले स्वागत ते मगाशी चालू केलं तेवढे लाव. ए बाबा तेवढे लाव. ए या ए या
आणि आमचा सुधा भाव. तर चला, आमची प्रॅक्टिस चालू झाली, तर आम्ही कंटिन्यू राहतो
स्वागतला घे, त्याला घे.
मी मी माझं माझं नाव सांग, माझं नाव सांग ना, माझं नाव, हा माझं नाव सांग.
प्रॅक्टिसला. आणि हा आमचा आणि हा आमचा प्रथमेश. तर आता आम्ही चाललोय रंगीन तालीमला. तुम्ही पाहू शकता आमची पब्लिक निघाले बघा. हे बघा, आमची पब्लिक निघाले. हे बघा, आमचे चिल्लर पिल्लर आम्हाला भेटलेत. ये बाकीची पब्लिक आमची पार्टी आहे. हा एस के एम साठी आवाज बोल, एस के एम.
एवढे
चलो गाईज, आता आम्ही चाललोय पुढे, पटपट पटपट तुम्हाला जाऊन पुढे भेटतो. Let's go. तर गाईज, आता आम्ही चाललोय रंगीन तालीमला आणि आपला भाऊ बघा.
या तुम्ही पण या, थोडं रंगीन तालीला मजा करूया.
आम्ही चाललोय फुल कडक मध्ये मजा करायला, तुम्ही पण या,
या लवकर या तुम्ही.
धावत धावत या.
टावेल ग्रीप आहे ग्रीप.
हे बघ पोरी, बघा तुम्ही पोरींनो, तुम्हीच बघा. मी बोलते आपण लावू अशी. मी काय बोललेलं, आपण लावू अशी. पहिलं बघा. हा मग तू टॉपर.
लय उजेड येतोय रे याच्यावर. एवढी आहे ना ग ती? हा. तुला मग पप्पी दे. परीपेक्षा जरा लहान आहे परीचं. हा. हलू नको, हलू नको, माझा फोन होईल.
Skm गोविंदा पथक याला. जय शिवशाही गोविंदा पथक आले असतील त्यांनी हात वर करा. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं Skm गोविंदा पथक. पाच तारखेचं सुंदर मानून इथे बसलं. वा वा ते जरा जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं Skm गोविंदा पथक यांच्यासाठी.
सो गाईज, अशा प्रकारे आम्ही पाच थराची सलामी दिली आणि चाललो आता आम्ही आमच्या एरियामध्ये फुल कडकमध्ये.
बाय बोला, उठतो उठतो बाई, उठतो बाय.
फायनली गाईज, प्रॅक्टिस वगैरे संपली, थर वगैरे लावले रंगीन तालीमला, पाच थर लावले, एरियात आलो, थोडीशी प्रॅक्टिस केली आणि मग जस्ट आता मी आलेलो आहे घरी. तर मला खूप भूक लागले, मी पहिला जेवायला बसतो आणि हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय, जास्त व्हिडिओ वाढत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. भेटूया आपण अशाच घनघणीत फणफणीत सनसनीत नवीन ब्लॉगमध्ये. तर चला बाय बाय, नेक्स्ट ब्लॉगला भेटतो आता.